एफ एम एकशे एक अंश चार मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, विज्ञान कट्टा या सदरात मी Sunil Khandbahale आपलं स्वागत करतो. आज आपण जाणून घेऊयात स्मार्ट एज्युकेशन अर्थात अद्ययावत शिक्षण याविषयी. प्रगत राष्ट्रांत विशेषतः आंतरराष्ट्रीय विद्यापीठांमध्ये स्मार्ट शिक्षणावर अधिक भर दिला जात आहे. विद्यार्थ्यांचा वर्षभराचा डेटा, त्यांची हजेरी, येण्याजाण्याच्या वेळा, सवयी, अभ्यासातील गती, आवडीनिवडी, आरोग्यविषयक माहिती याविषयी विद्यापीठातील विविध कार्यक्रम, घटनाक्रम, परिषद, कार्यशाळा, व्याख्याने यात विद्यार्थ्यांचा सहभाग अशा महत्त्वपूर्ण घटकांचे विद्यार्थी केंद्रित तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विश्लेषण केले जाते. स्मार्टफोन, संगणक तसेच वायरलेस नेटवर्कचा वापर करून भेटीच्या वेळा ठरवणे, मुलाखतीची जागा आगाऊ राखून ठेवणे, अभ्यासाचे नियोजन करणे, अभ्यासगटाचे उपक्रम ठरवणे अतिशय सोपे झालेले आहे. एम I T सारख्या विद्यापीठात स्मार्ट शिक्षण प्रणालीमुळे तर शिक्षण व्यवस्थेतील शिक्षक, विद्यार्थी, प्रशासन यासह प्रत्येक घटक कुठे कमी पडतो, कुठे चांगली कामगिरी होत आहे, सुधारणा करण्यास कुठे वाव आहे याविषयी माहितीचा एकूणच अभ्यास केला जातो आणि स्पर्धात्मक विकास तिथे केला जातो. तेथील विविध इमारतींमध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा अंतर्भाव केला गेला असल्यामुळे विद्यापीठातील एकूणच ऊर्जा, सुरक्षा, दळणवळण, परस्पर संवाद अधिक कार्यक्षम कसे करता येईल यावर भर दिला जात आहे. सोबतच आभासी शिक्षण, दृकश्राव्य माध्यमे, ऑनलाईन आणि दूरस्थ शिक्षण यामुळे विविध बाह्य भागीदारांबरोबर समकालीन शिक्षण सुलभ आणि सुखवह करण्यात आलेले आहे. फ्लिप क्लाससारख्या शिक्षण पद्धतीमुळे शिक्षकांनी अध्यापन करण्याऐवजी विद्यार्थ्यांनाच स्वयं अध्ययनासाठी उद्युक्त करण्यात येते. बदलत्या तंत्रज्ञानामुळे शिक्षणाचा चेहरामोहराच बदलत चाललेला आहे. कागदी पुस्तकांपासून तर मोबाईल फोन, संगणक पडद्यावर झळकणाऱ्या डिजिटल शिक्षण साहित्यापर्यंत आणि काळ्याकुट्ट फळ्यापासून ते स्मार्ट बोर्डपर्यंत, स्थानिक पातळीपासून ते आंतरराष्ट्रीय स्तरावर मर्यादित संसाधनांचा पुरेपूर वापर करत गरज आणि सोयीनुसार अद्ययावत शिक्षण देणे आणि घेणे शक्य झाले आहे. शिक्षणाचा गुणवत्ता दर्जा उंचावण्यासाठी आणि विद्यार्थ्यांची शिक्षण आत्मसात करण्याची पातळी वाढवण्यासाठी स्मार्ट क्लासचा वापर, डेटा आधारित संवादात्मक आणि सहभागात्मक शिक्षण प्रणाली, प्रत्येक विद्यार्थ्याची वैयक्तिक गुंतवणूक, त्यांची आवडनिवड कळण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. वर्गातील तापमान, प्रकाश तीव्रता, ध्वनी लहरींची स्पष्टता, कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण या सर्वांचा विद्यार्थ्यांच्या अभ्यास पातळीवर काय परिणाम होतो, विद्यापीठ पातळीवर त्याचे विश्लेषण करणे आता शक्य झाले आहे.
विद्यार्थी, शिक्षक, शिक्षण साहित्य, शैक्षणिक वातावरण तसेच विद्यापीठं यांचं मूल्यांकन करणे, प्रत्येक घटकासाठी स्मार्ट उद्देश निश्चित करणे सोपे झाले आहे. शिक्षक आणि विद्यार्थी यांना स्वतःच्या कार्यक्षमता डेटामुळे आवश्यक त्या सुधारणा करणे शक्य झाले आहे. शिक्षण प्रक्रियेतून तयार झालेले कुशल मनुष्यबळ, बाजारपेठ आणि योग्य ती सांगड लावली तरच रोजगार निर्मितीच्या नवीन संधी उपलब्ध होतील.